Yogita, तू कोण, तुझं गाव कोणतं आहे?
सातारा.
सातारा. आणि हा कोल्हापूर.
नाही, मी अ, मालवण,
तू तू
मालवण.
कोकणातला, प्रॉपर कोकणातला.
कोकणातला. सो ते खाण्यापिण्याच्या पद्धती चेंज झाल्या असतील. तू ह्याच्या खा कुटुंबामध्ये खाण्यामध्ये थोडीशी कम्फर्टेबल झालीस का? किंवा ह्याला तुझं खाणं, साताऱ्याकडचं खाणं अ, जेवण the less का जेवायला?
हो. तो माझ्या गावी आला होता यात्रेला आणि आमच्याकडे असं मटणाचं फार असं कल्चर एकदम प्रॉपर, म्हणजे यात्रेला असं एक दिवस मटणाचा असतो आणि
हं. हं.
अरे, मला हिच्यामुळे मटण खायची सवय लागली.
फार मला आवडायचं ते.
हो.
हा, पण मी कमी केले आणि ह्याचं आता
<chuckles>
त्यांचं <chuckles>
वाढलंय. सो हा, ह्याने ते खाल्लेलं आणि असं फुल झणझणीत तिखट वगैरे असतं आमच्याकडचं जेवण.
हां.
आणि यांच्याकडून असतं ऍक्च्युली तिखट, पण खोबऱ्याचं वाटण असतं.
कमी तिखट आहे थोडंसं. खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं.
नाही, तिखट माझ्या घरी तेवढं असतं, फक्त एवढंच की वाटण जास्त असतं
हो,
हं.
त्याच्यात.
हा, वाटण जास्त असतं आणि सगळं.
हं.
आणि ह्यांच्याकडे जो बटाट्याची कापा हा जो पदार्थ बनतो तो मी माझ्या घरी कधीही खाल्लेला आणि मी त्याच्याशी इंट्रोड्यूस नव्हते झाले ते बरं होतं.
हां. कधीच नाही बनलं. <chuckles>
ते जेव्हापासून मी ते खाल्लंय ना यार, ते बटाट्याची कापा, आणि याच्याकडे रोज बनतात आणि असं की मी कसा बटाटा खाऊ रोज.
रोज म्हणतात.
आणि ते इतकं इरेजिस्टेबल आहे ना ते, अगं त्याचा तो जो काही वास दरवळतो ना घरात.
हं.
आणि त्याच्या आईला मी ब्लेम करते यासाठी, म्हणले मी जरा वजन वाढलं माझं, तुमच्यावर तो आरोप.
<chuckles> सासू खूप खाऊ घालते लाडाने.
हो हो, नाही त्या खूप, अरे खूप खूप ते छान आहेत आणि असे एकदम तुला वाटणार नाही की ती जनरेशन अशी असू शकते.
कसे आहे सासू सासरे?
ते इतके प्रेमळ आहेत, इतके चिल आहेत.
हं.
मम्मी तितकीच स्ट्रॉंग आहे आणि म्हणजे त्यांना बघून कदाचित असं वाटेल की बापरे ही ह्या अशा डेंजर वाटतात, पण त्या अगदी उलट आहेत. ते म्हणजे नारळाचं बोलतो ना की वरून असं कडक वाटतं आणि आतून खूप सॉफ्ट आहे, तशाच आहेत त्या.
हो.
आणि त्या
सासूने कधी कौतुक केलं एखादा पदार्थ बनवलायस आणि वाह! योगिता काय बनवलंयस?
हो, म्हणजे मी वरण, मी जसं म्हटलं की वरण वरण बनवलं होतं मी आणि पप्पांना फार आवडलं होतं ते, त्या बोललेल्या.
हं.
परत त्यांचा बर्थडे होता आता.
तेव्हा असं झालं, येस झालं, जिंकली मी सासू सासऱ्यांना, असं काय झालं?
<laughs> अरे नाही नाही, असं असं नाही काही होत.
असं होतं, होतं.
काय मी जिंकले बापरे.
<chuckles> हां, म्हणजे खुश केलं सासू सासऱ्यांना.
हा, त्याच्या बर्थडेला झालेलं. त्याच्या बर्थडेला मी जेव्हा घरी गेले होते ना, आणि तेव्हा घरी सगळं माहित होतं आमचं.
हं.
आणि मी घरी गेले असं डेकोरेट वगैरे केलेलं आणि तेव्हा त्याचे मित्र असे होते की हा काका काकू आम्हाला नाही कधी असं करू दिलं तुम्ही. आणि तेव्हा पप्पा असं काहीतरी बोललेले की अरे योगिता आली आणि ती जिने मन जिंकलं आणि असं काहीतरी ते बोललेले.
वाह!
तेव्हा असं झालं ये.
हं. ये. <chuckles>